खडक माळेगाव या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांची जंगी स्वागताची तयारी खडक माळेगाव या ठिकाणी चालली आहे. ग्रामस्थ एकत्र होताना दिसून येत आहेत.
आज खडक माळेगाव या ठिकाणचं हे दृश्य आहेत. आपण बघू शकतो की या ठिकाणी संपूर्ण 12 बलुतेदार एकत्र येऊन या ठिकाणी मनोजजी जरांगे पाटील आज हे खडक माळेगाव या ठिकाणी येत आहेत. यांच्या स्वागतासाठी हा हे संपूर्ण सजावट म्हणजे एक प्रकारचं खडक माळेगाव जे आहे हे पूर्णपणे सजवलेलं आहे. आणि बघू शकतो, महाराष्ट्रात पहिल्यांदाच मुख्यमंत्र्याचं देखील अशा प्रकारचं स्वागत केलं जात नाही. असं पूर्णपणे पारंपरिक पद्धतीनं जे या ठिकाणचं जे स्वागताची जी पद्धत जी आहे ही नेमकी आकर्षित या ठिकाणी ठरत आहे. कदाचित आपण या संदर्भामध्ये थेट माहिती जाणून घेऊया. या खडक माळेगावचे ग्रामस्थ जे आहेत यांच्याकडूनच आपण माहिती जाणून घेऊया की भाऊ, नेमकी तुमचं नाव काय? आज जे मनोजजी जरांगे पाटील आज खडक माळेगाव या ठिकाणी गाव भेट देत आहे, याबद्दल काय माहिती देणार तुम्ही?
माळेगावची परंपरा आहे का सर्व इथे येणारे प्रत्येकाचं स्वागत हे पूर्णपणे केलं जातं.
आज खडक माळेगाव या ठिकाणी आपण बघतोय की खडक माळेगाव हे पूर्णपणे सजवण्यात आलेलं आहे आणि संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे की नेमकी आज मनोजजी जरांगे पाटील आज खडक माळेगाव या ठिकाणी येत आहेत आणि त्यांची स्वागताची तयारी या ठिकाणी एवढ्या चांगल्या स्वरूपामध्ये या ठिकाणी चाललेली आहे. याबद्दल आपलं काय मत आहे?
तसं पाहिलं तर आम्ही चांदवड तालुक्यातून आलेलो आहे, देवरगाववरून. पण मनोज दादा जरांगे यांचे विचार ऐकण्यासाठी आणि मनोज दादा जो काय आज निर्णय घेतील, दादा जसं म्हणतील तसं आम्हाला ते मान्य राहील.
आणि त्यांचा निर्णय हा सक्सेसच होणार आहे.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं, या येणाऱ्या इलेक्शनमध्ये जो जो वाद चाललेला आहे भुजबळांविरुद्ध मनोजजी जरांगे पाटील, तर यामध्ये तुम्हाला काय वाटतं?
दादांना यावेळेस बघायला आलेलो आहे, दादांच्या पाठीमागे चालू.
अच्छा, म्हणजे दादांना अजून तुम्ही बघितलेलं पण नाहीये?
आज बघायला आलेलो आहे.
आणि बघायला पण आलो, दादांचे विचार पण ऐकायला आलो. दादा म्हणतील तसं करायला पण आलो.
दादांची आख्यायिका अशी आहे यापूर्वी, तर त्यांची आख्यायिका पूर्ण होणार आहे. शब्द पूर्ण होणार.
आज संपूर्ण तरुण जो आहे हा संपूर्ण मनोजजी जरांगे पाटील यांच्यासोबत आपल्याला दिसून येत आहे आणि एक प्रकारचा आनंदाचा उत्साह सुद्धा दिसतोय. याबद्दल देखील आपलं काय मत आहे?
अहो, आम्ही हे माळेगावला असा असा उत्साह बघितलेच नाही.
की या ठिकाणी सजावटीसाठी देखील आज प्रत्येक नागरिक स्वतः स्वतःच्या हाताने या ठिकाणी करतोय. आपण बघतोय की या ठिकाणचे नागरिक जे आहेत हे नागरिक स्वतः रांगोळी काढताना देखील आपल्याला या ठिकाणी हे दृश्य बघायला भेटत आहे आणि हे संपूर्ण दृश्य खडक माळेगाव या ठिकाणचं हे दृश्य आहे.
स्वयंस्फूर्तीने लोकांनी केलेलं आहे.
अच्छा.
तिथं काही बळजबरी कोणाला केली नाही.
तुम्हाला वाटतं की या येणाऱ्या इलेक्शनमध्ये भुजबळांना फटका बसेल?
100%.
100% फटका बसू शकतो भुजबळ साहेबांना. यात काही शंका आहे?
मराठ्यांना मराठ्यांचीच बाजराला लागली, आता ती स्वतःचीच बाजरत बसली.
बघू शकतो.
ही सत्यता आहे की नाही?
Maharashtra Varta news Niphad.